नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवा. आणि हो, हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि तुम्ही वेंडर सिलेक्शनमधले कुठली कंपनी निवडली, कुठली निवडायची आहे ते पण कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आपण इतर शेतकरी बांधवांना ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि अडचणी त्यांच्या सोडवण्यासाठी, प्रश्न सोडवण्यासाठी मदत होऊन जाईल. तर शेतकरी बांधवांनो, गेल्या काही दिवसामध्ये वेंडर लिस्टमध्ये काही कंपन्या येत आहेत, जुन्या कंपन्या येतात, नवीन कंपन्या येतात आणि त्याच्यामध्ये एक महत्त्वाची कंपनी येऊन गेली, ती म्हणजे शक्ती सोलार कंपनी. ही महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त कंपनी निवडली गेलेली आहे आणि सध्या कालच्या 2 दिवसामध्ये सोलारची जी ही शक्ती कंपनी आहे ती खूप जिल्ह्यामध्ये निवडण्यात आलेली आहे आणि ह्याचं प्रमाण खूप आहे. त्यामुळे जी शक्ती सोलार आहे तिला सगळ्यात जास्त कोटा भेटला असं म्हणायला हरकत नाही. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत आणि ती विषय म्हणजे एका आधारावर नंबरवरती आपल्याला दुसरं जे आहे ते सोलार घेता येतं का. आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये एका म्हणजे दोन गटामध्ये वेगवेगळा गट असेल आणि त्याच्यात वेगवेगळे विहीर बोर असेल तर आपण सोलार घेता येतं असं सांगितलं होतं. पण एका शेतकरी बांधवांची आपल्याला कमेंट आली की सर, एका आधारावरती आपण दुसरं जे सोलार आहे ते घेऊ शकता का, काय अडचण येते का? तर त्याचं उत्तर आपण थेट MSCBला कॉल करून विचारणार आहोत आणि त्यांच्याशी चौकशी करून माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्यासाठी शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हो, तुम्हाला काही प्रश्न असतील ते कमेंट करायला अजिबात विसरू नका. तुमची कमेंट ही आमच्यासाठी खूप महत्त्वाची असते. ती कमेंट आम्ही तुमच्या वेंडर म्हणजे व्हिडिओसाठी निवडत असतो. एखादी कमेंट आवडते आपण त्याच्यावरती स्पेशली व्हिडिओ बनवत असतो. त्यामुळे आताचा जो विषय आहे तो म्हणजे जे एका आधारवरती दुसरे सोलार घेता येतं का, याचा एकाच मुद्दा घेऊन आपण MSCBला कॉल करणार आहोत. तर त्या कॉलवरती तुम्हाला कॉल कसा करायचा, तुम्ही पण कॉल करू शकता. तुम्हाला कॉल करायचा असेल तर तिथे नंबर कुठं आहे ते पण मी सांगतो. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचा जो अर्जाचं पोर्टल आहे त्याच्यावरती तुम्हाला इथं पाहायला भेटेल की टोल फ्री नंबर आहे. हा टोल फ्री नंबर घेऊन तुम्ही डायरेक्टली कॉल करू शकता. तो नंबर तुम्हाला मी सांगतो, तसं तुम्ही कॉल करा 1800 212 3435. तर शेतकरी बांधवांनो, डबल एकदा नंबर घ्या, 1800 212 3435 हा टोल फ्री नंबर आहे. आपण कॉल करतोय. तर <clears throat> तुमचे पण काय प्रश्न असतील ते कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून ते माहिती तुमच्या तर पाहू शकता आपल्याला.
महावितरण आम्हाला तुमच्याकडून प्रतिसाद मिळत नाही म्हणून आम्ही कॉल डिस्कनेक्ट करत आहोत. We are not getting the response.
ठीक आहे, आपण एकदा परत एकदा कॉल करू. आपल्याकडनं काही चुकीचं बटन दबलं असेल.
ग्राहक सेवा केंद्रामध्ये आपले स्वागत आहे.
आपला कॉल लागलाय आणि हा कॉल 24 तास चालू असतो, तुम्ही कधी पण Any time call करू शकता.
Welcome to Mahavitaran customer care centre. Mahavitaran ग्राहक सेवा केंद्र में आपका स्वागत है. कृपया कॉल चालू ठेवा. आपली माहिती सादर करीत आहोत. Please be on call while we check your records. कृपया कॉल पर बने रहिए. आपकी जानकारी अग्रेषित कर रहे हैं.
आता आपण महावितरण मोबाईल ॲपद्वारे वीज बिलांचा भरणा करू शकता. तसेच वीज सेवांबाबतच्या विविध तक्रारींची नोंदणी करू शकता.
शेतकरी बांधवांनो, याच्यावरती तुम्ही वीज बिल सुद्धा भरू शकता आणि तुम्हाला MSEBची कुठलीही चौकशी तुम्ही या नंबरद्वारे तुम्ही करू शकता.
Mobile app Google Play Store आणि www.mahadiscom.in या संकेतस्थळांवरून डाउनलोड करता येईल. महावितरणच्या ऑनलाईन वीज बिल भरणा सेवेचा लाभ घ्या. महावितरणच्या www.mahadiscom.in या संकेतस्थळावर आपला ग्राहक क्रमांक टाकून वीज बिलाचा भरणा करू शकता.
The service in Marathi, press 1. The service in English, press 2.
तुम्ही तुमच्या आवडीची भाषा निवडू शकता. आपण मराठी निवडतो, एक नंबर प्रेस करून.
The service स्पार्कलिंग किंवा शॉक सारख्या आपत्कालीन सेवाकरिता 1 दाबा. विद्युत पुरवठा खंडित झाला असल्यास 2 दाबा. बिलिंग विषय माहिती किंवा तक्रार नोंदवण्याकरिता 3 दाबा. पेमेंट विषयी माहिती किंवा तक्रार नोंदवण्याकरिता 4 दाबा. नवीन सेवा जोडण्यांच्या माहितीकरिता 5 दाबा. LED bulb आणि सोलर रूफटॉप विषयीच्या माहितीकरिता आम्ही तुमच्या कॉल ग्राहक सेवा प्रतिनिधीकडे स्थानांतरित करे पर्यंत कृपया लाईनवर रहा.
सोलारसाठी तुम्हाला 6 दाबायचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण वेंडर कधी येणार हे सुद्धा विचारणार आहोत, त्यामुळे लक्षपूर्वक ऐका. हॅलो
नमस्कार, महावितरण, मी विवेक आपली कशी प्रकारे सहायता करू शकतो?
सर, एक प्रश्न होता की समजा आपण एक अर्ज केलेला आहे, आपल्याकडं सोलार पण आहे आणि आपल्याकडे एक सर सोलार आहे आणि आपल्याला काय करायचं आहे की एका आधारावरती दुसरं सोलार घेता येतं का, या प्रश्नाचं उत्तर पाहिजे होतं.
सॉरी? सोलर कोणता आहे? रूफटॉप आहे, सोलर पंप आहे, काय आहे?
सोलार पंप आहे, मागेल त्याला सौर पंप आहे.
सोलर पंप शेतातलं कनेक्शन आहे?
हां, शेतातलं कनेक्शन आहे. तर आपल्याला ना सर, आपण लास्ट टाईम चौकशी केली होती, पण ते आपण जे गट क्रमांक आहे ते गट वेगवेगळा पाहिजे असं म्हटले होते.
प्रिय ग्राहक, कृपया आपले महावितरणचा सेवा अनुभव 1 ते 5 या स्केलवर रेट करा. आपण असमाधानी असल्यास 1 दाबा. आपण अत्यंत समाधानी असाल तर 5 दाबा. आपल्या अभिप्रायाबद्दल धन्यवाद.
आपला कॉल डिस्कनेक्ट झाला आहे, आपण परत एकदा कॉल करूया. आणि अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता की कॉल लागतंय, असं नाही की कॉल लागत नाही, पण काही कारणास्तव आपला कॉल डिस्कनेक्ट झाला. आपण परत ट्राय करण्याचा प्रयत्न करू, कारण की प्रत्येक वेळेस आपल्याला कॉलला उत्तर भेटतं, पण यावेळेस कॉल हा डिस्कनेक्ट झाला आणि आपल्या प्रश्नाचं उत्तर भेटलं नाही.
महावितरण ग्राहक सेवा केंद्रामध्ये आपले स्वागत है.
आपण परत ट्राय करतोय.
Welcome to Mahavitaran customer care centre.
त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की खूप कामाची माहिती आहे.
Mahavitaran ग्राहक सेवा केंद्र में आपका स्वागत है.
वेंडर कधी येणार आहेत हे पण आपण त्यांच्याशी विचारणा करणार आहोत. आणि त्याचबरोबर एका आधारावरती दुसरा नंबर, एका आधारावरती दुसरं सोलार घेता येतं का आणि याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत.
कृपया कॉल चालू ठेवा. आपली माहिती सादर करीत आहोत. Please be on call while we check your account. कृपया कॉल पर बने रहिए.
त्यामुळे व्हिडिओ थोडासा लांब होईल, कारण की आपला कॉल डिस्कनेक्ट
आपकी जानकारी अग्रेषित कर रहे हैं.
आता आपण महावितरण मोबाईल ॲपद्वारे वीज बिलांचा भरणा करू शकता.
झाल्यामुळे आपल्याला थोडासा वेळ लागतो.
तसेच वीज सेवांबाबतच्या विविध तक्रारींची नोंदही करू शकता. Mobile app Google Play Store आणि www.mahadiscom.in या संकेतस्थळांवरून डाउनलोड करता येईल. महावितरणच्या ऑनलाईन वीज बिल भरणा सेवेचा लाभ घ्या. महावितरणच्या www.mahadiscom.in या संकेतस्थळावर आपला ग्राहक क्रमांक टाकून वीज बिलाचा भरणा करू शकता.
निराश न होता तुम्ही परत कॉल करा. कॉल उचलतात ते, पण आपला काही कारणास्तव डिस्कनेक्ट झाला.
The service in Marathi, press 1. The service in English.
मराठीसाठी 1 दाबायचं आहे आणि सोलारच्या माहितीसाठी आपल्याला 6 दाबायचं आहे.
पाचवे किंवा शॉक सारख्या आपत्कालीन सेवाकरिता 1 दाबा.
डायरेक्टली तुमचा कॉल हा कस्टमर केअरशी कनेक्ट होऊन जाईल.
विद्युत पुरवठा खंडित झाला असल्यास 2 दाबा. बिलिंग विषय माहिती किंवा तक्रार नोंदवण्याकरिता 3 दाबा. पेमेंट विषयी माहिती किंवा तक्रार नोंदवण्याकरिता 4 दाबा. नवीन सेवा जोडण्यांच्या माहितीकरिता 5 दाबा. LED bulb आणि सोलर रूफटॉप विषयीच्या माहितीकरिता 6 दाबा. आम्ही तुमच्या कॉल ग्राहक सेवा प्रतिनिधीकडे स्थानांतरित करे पर्यंत कृपया लाईनवर रहा.
आता आपण
नमस्कार, महावितरण आधीच आपली कशा प्रकारे सहायता करू शकतो?
सर, एक कॉल केला होता मी जस्ट, पण डिस्कनेक्ट झाला काय कारणास्तव. मला एका विषयावरती माहिती पाहिजे होती.
हां सर, डिटेल चेक करण्यासाठी मला ग्राहक क्रमांक किंवा रजिस्टर मोबाईल नंबर मिळू शकते का?
सर, मला नाही, आपल्याला फक्त एक माहिती पाहिजे होती की आमचं एक मागेल त्याला सौर कृषी पंप आहे आणि आम्हाला एका आधारावरती दुसरं सोलार भेटतं का? म्हणजे जसं की जे गट क्रमांक आहे तो वेगवेगळा आहे आणि त्याच्यावर विहीर पण वेगळी आहे आणि बोरवेलचं कनेक्शन वेगवेगळं आहे, पण आपल्याला ते एका आधारावरती आपल्याला दुसरा अर्ज करता येतो का, याविषयी माहिती पाहिजे होती.
नाही सर, आपल्याला जो दुसरा कनेक्शन आहे तर त्यासाठी आपल्याला अलग डॉक्युमेंट लागतील सर. म्हणजे एक डॉक्युमेंट आहे, त्यानं ऑलरेडी आपण अप्लाय करून ठेवलेले आहे सर.
ओके.
त्याच डॉक्युमेंटवर दोबारा अप्लाय नाही होणार ना सर?
नाही, पण आपल्याकडं 7/12 वेगळी आहे, जो गट क्रमांक वेगळा आहे, पण आपल्याला आधार क्रमांक आहे तो एकच आहे, त्यामुळे आपल्याला काही अडचण येऊ शकते का?
हो सर, त्यामध्ये अडचण शकतो सर. तो आधार कार्डच्या जे रजिस्टर सर एका याच्यामध्ये झालेली आहे ना.
ओके.
हो सर, त्या आधार जो आधार आपला आधार क्रमांक आहे त्याच्यामध्ये रजिस्टर मतलब एकामध्ये अप्लाय आहे तर दुसऱ्यामध्ये सर आपल्याला इश्यू येऊ शकतो. Okay sir.
Okay okay okay. आणि सर, समजा मग आपल्याला जर त्या ह्याच्यावरती जर आपण दुसऱ्याच्या नावावरती जर आपल्याला मागेल त्याला सौर कृषी पंप घ्यायचा असेल तर त्यासाठी काय प्रोसेस आहे का, जेणेकरून आपल्याला जो गट क्रमांक आहे त्यामधील ज्या गट क्रमांकामधील एखाद्या व्यक्तीला आपण NOC देऊन त्याच्या नावावरती घेऊ शकतो का?
हां सर, NOC करताना, NOC upload करताना म्हणून त्यांच्या नावावर देऊ शकता सर.
ओके ओके, चालतं सर, thank you sir, एवढीच माहिती पाहिजे होती. आणि सर एक शेवटचा प्रश्न की जे वेंडर लिस्टमध्ये सध्या पुरवठादार नाही आहेत त्यासाठी काही सांगता येईल का वेंडरसाठी?
वेंडरच्या फॉर्मसाठी?
नाही, वेंडर सध्या उपलब्ध नाहीत, ते कधी उपलब्ध होतील याच्या संदर्भात काही माहिती आहे का?
ओके सर, आपलं शुभ नाव बोलू शकतो सर मला?
नितीन सर.
नितीन सर, जे वेंडरच्या कोट्यावर निर्भर आहात सर, ते त्या वेंडरच्या कोटा अवेलेबल राहते सर, तर ऑटोमॅटिकली त्यांच्या कनेक्शनला मेसेज आलेला आहे की वेंडरचा कोटा फुल झालेला आहे.
Okay okay, हां, नाही मेसेज शो होतोय मला.
हा सर.
मी जर जेव्हा आपला लाभार्थी क्रमांक टाकून सर्च करेल त्यावेळेस तसा पॉपअप येतोय की वेंडर कोटा संपलेला आहे, तर ते कधी येईल असं काही आयडिया आहे का?
हां सर. नाही नाही सर, एक्झॅक्ट जानकारी नाही देऊ शकणार सर. मी वेंडरच्या बारेमध्ये एक्झॅक्ट जानकारी नाही दिलेली आहे. जेव्हा पण ते अवेलेबल राहतील, आपल्याला जे रजिस्टर मोबाईल नंबर आहे त्यावर मेसेज येऊन जाणार सर.
Okay okay, नाही सर, काय होतं आहे, जस्ट 2 दिवसाखाली एक म्हणजे आपली शक्ती सोलार वगैरे येऊन गेले, पण काय होतं आहे ना की ज्यावेळेस मी सर्च करतो त्यावेळेस कुठली कंपनी शिल्लक नसते आणि ज्यावेळेस मी सर्च करेल नसतो त्यावेळेस जे शेतकरी बांधव असतात त्यांनी सिलेक्ट केलेले असतात, असं होतं आहे. म्हणून विचारलं की अशी काय म्हणजे काय कधी येणार, काय असं काही तारीख वगैरे काही असते का?
नाही सर, डेट नाही दिलेली आहे एक्झॅक्ट.
ओके
जेव्हा आपण अवेलेबल राहतील, रजिस्टर मोबाईल नंबरवर आपल्याला मेसेज येऊन जाणार sir. Okay sir.
Okay okay sir, चालते सर, चालते.
नितीन सर, माहिती पूर्ण झाली आहे का सर दिलेली?
ओके सर, हो, okay sir.
जी सर, महावितरणची अधिक माहिती आपण सोशल मीडिया पेजला फॉलो करू शकतो, इंस्टाग्राम, फेसबुक, ट्विटर. कॉल आईवर ट्रान्सफर आहे, कॉलच्या रिगार्डिंग 1 ते 5 फीडबॅक देऊ शकता. महावितरणला संपर्क केल्याबद्दल धन्यवाद.
Okay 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 sir, thank you sir.
आपला दिवस शुभ हो sir.
प्रिय ग्राहक, कृपया आपले महावितरणचा सेवा अनुभव 1 ते 5 या स्केलवर रेट करा. आपण असमाधानी असल्यास 1 दाबा. आपण अत्यंत समाधानी असाल तर 5 दाबा.
तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता आपण कॉल केला आणि आता तर तुम्हाला काही सांगायची गरज नाही की ते काय म्हटले, तर तरी पण आपण एकदा रिपीट करूया की एका आधारवरती आपण दुसरं सोलार घेऊ शकत नाही. त्याचं कारण म्हणजे जे आधारचा डेटा आहे ते तुमचं तिथं मॅच होऊ शकतो. पण याचं उत्तर आपल्याला एक भेटलेलं आहे की जर तुमच्याकडे 2 7 12 असतील आणि तुम्हाला जर सोलार घ्यायचा असेल तर तुम्ही एखाद्या दुसऱ्याच्या नावावरती तुमच्याकडनं NOC देऊन त्या व्यक्तीच्या नावावरती तो सोलार घेऊ शकता. याचा अर्थ तुमच्या घरच्याच्या नावावरती तुम्ही सोलार घेऊ शकता. तुमची NOC म्हणजेच तुमची जे आता जे सोलार आहे त्या जागेची त्या गट नंबरची NOC देऊन तुम्ही त्या दुसऱ्याच्या नावावरती तुम्ही सोलार घेऊ शकता अशी माहिती भेटली. आणि दुसरं म्हणजे वेंडर लिस्टमध्ये कधी ॲड होणार त्याच्यावरती आपण बोललो, तर त्यांनी असं सांगितलं की एक्झॅक्ट टाईम डेट नाही, पण लवकरच आहेत ते वेंडर लिस्टमध्ये येणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. सोलार कृषी पंप योजनेच्या महत्त्वाच्या आणि अपडेटमध्ये तुमचं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.